नमस्कार. मला भीती खूप वाटते असं सांगणारी कितीतरी माणसं आपल्याला पाहायला मिळतात. लहान वयापासून मोठ्या वयापर्यंतच्या कुठल्याही वयाच्या व्यक्तीला भीती ही भावना सतावू शकते आणि ह्या भित्रेपणामुळं माणसाचं किती नुकसान होतं बघा. भित्रा माणूस आपलं मत चार चौघांमध्ये ठामपणे मांडू शकत नाही, तो काही सांगू शकत नाही, तो काही मिळवू शकत नाही. त्यानंतर गायन, वादन, अभिनय, नृत्य, वक्तृत्व यासारखं कला सादरीकरण तो करू शकत नाही. छोटी मुलं शाळेमध्ये शिकत असताना त्यांना काही प्रश्न विचारला तर हात वर करून साधं उत्तर द्यायला सुद्धा त्यांना जमत नाही. आता मोठ्या वयापर्यंत जर ह्या भावनेचं निराकरण केलं नाही तर मग वेगवेगळ्या पातळीवरती माणसाचं नुकसान होत असतं. एकंदरीतच काय तर भित्रा माणूस हा मागं मागं राहतो, त्याची छाप पडत नाही कोणा त्याच्या इतरांवर. आता ह्या भीतीचं निराकरण करण्यासाठी जे उपाय केले जातात त्याच्यामध्ये पुष्पौषधांचा वापर हा एक श्रेष्ठ उपाय आहे. मनावर काम करणाऱ्या पुष्पौषधांचा शोध डॉक्टर एडवर्ड बॅच यांनी एकोणीसशे छत्तीस सालामध्ये लावला आणि त्याचा वापर आता जगभरामध्ये सर्वत्र केला जातो आहे. दुष्परिणाम विरहित, परवडण्याजोग्या किमतीत मिळणारी अशी ही पुष्पौषधं असतात. भीती आणि त्याच्याबरोबरही आढळणारी काळजी, त्यानंतर आत्मविश्वासाचा अभाव, न्यूनगंड या आणि त्याचप्रमाणे राग, दुःख, निद्रानाश, नैराश्य अशा अनेक कारणांकरता पुष्पौषधं उत्तमपैकी उपयोगी पडतात. या विषयाचे मी क्लासेस घेते. त्याचप्रमाणे माझी पुस्तकं पण प्रसिद्ध झालेली आहेत. एकंदर एकवीस पुस्तकं आहेत आणि पुष्पौषध पुष्पौषधांची साथ भीती काळजीवर मात हे माझं एक लोकप्रिय पुस्तक आहे. आपण उपचार, क्लासेस, पुस्तकं यासाठी माझ्याकडे संपर्क करू शकता.